नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
सरस्वती टॉकीज जवळील पार्किंगच्या कामाची प्राशासक के मंजूलक्ष्मी यांच्याकडून पाहणी. रंकाळा टॉवर येथील आरक्षित पार्किंगच्या जागेवर आठवड्यात पार्किंग सुरू करण्याच्या सूचना. कोल्हापूर महालक्ष्मी तीर्थक्षेत्र विकास कामांतर्गत सरस्वती टॉकीज जवळील अंतिम टप्प्यात सुरू असलेल्या पार्किंगच्या कामाची प्रशासक के मंजूलक्ष्मी यांनी सकाळी 11 वाजता पाहणी केली. यावेळी त्यांनी सदरचे पार्किंग चालू करण्याच्या अनुषंगाने अग्निशमन सुविधा करून एक महिन्यात पार्किंग सुरू करण्याच्या सूचना शहर अभियंता यांना दिल्या. यानंतर प्रशासकांनी रंकाळा tower A ward, city survey number 1644 मधील सर्वसमावेशक आरक्षणाच्या माध्यमातून महापालिकेच्या ताब्यात आलेली पार्किंगच्या जागेवर आठवड्यात पार्किंग सुरू करण्याच्या सूचना इस्टेट ऑफिसर यांना दिल्या. या पार्किंगच्या ठिकाणी आवश्यक ती लाईटची व्यवस्था व गाड्या आत येणार या प्रवेशद्वाराजवळ लोखंडी जाळी करण्याच्या सूचना शहर अभियंता यांना दिल्या. तसेच या संपूर्ण जागेची स्वच्छता आजच्या आज करण्याच्या सूचना मुख्य आरोग्य निरीक्षक यांना दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, जल अभियंता हर्षजित घाटगे, उपशहर अभियंता सुरेश पाटील, महादेव फुलारी, इस्टेट ऑफिसर विलास साळुखे, मुख्य आरोग्य निरीक्षक जयवंत पवार आदी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.